स्मार्ट सिटी योजनेतील विविध कामांचा शुभारंभ मागील महिन्यात करण्यात आला आहे. काँग्रेस रोड पाठोपाठ आता एसपीएम रोडच्या विकासाला प्रारंभ करण्यात आला आहे. पण पावसाळ्याच्या तोंडावर ही कामे हाती घेण्यात आल्याने वाहनधारकांचे हाल होण्याची शक्यता आहे. सध्या वाहनधारकांना वाहतूक कोंडीच्या समस्येला तोंड द्यावे लागत असल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. स्मार्ट रस्ते करण्याचा प्रस्ताव राबवण्यासाठी विविध रस्त्यांचे काम सुरू करण्यात आले आहे. रस्त्याचे काम करण्यापूर्वी येथील अतिक्रमणे व झाडे हटवून रस्ता मोकळा करण्याची गरज होती. यामुळे रस्ता रुंदी वाढल्याने वाहतुकीस सोयीचे झाले असते. पण याकडे दुर्लक्ष करून थेट वाहतूक बंद करून शिवाजी उद्यानाच्या बाजूने गटार बांधण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. पण वाहतूक कोंडी वाढल्याने दुपारनंतर रस्ता खुला करण्यात आला. शहापूर, वडगाव आणि खासबागला ये जा करणाऱ्या वाहनधारकांना हा रस्ता सोयीचा असल्याने दुचाकी वाहनधारकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. एसपीएम रोडचे काम हाती घेण्यात आल्याने या मार्गावरून ये जा करणारी अवजड वाहतूक अन्य मार्गाने वळवण्याची गरज असल्याच्या प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करीत आहेत.
Sumangal sarees, wholesale exclusive sari, fancy साड्या डीलर्स, घरगुती आणि दुकानदारांना नाविन्यपूर्ण व्हरायटीजमध्ये साड्या, ड्रेस मटेरियल्स होलसेल दरात. 2187B, Pangul Galli, Belagavi. Call on 08314207141 or 2460646.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.